इतिहासामध्ये अशा अनेक महान व्यक्ती आहेत की ज्यांना कधी गौरवलं गेलंच नाही, पाहिजे तसा सन्मान त्यांचा झालाच नाही. मी महिला त्या पार्टीचा म्हणून सांगत नाही, पण भारतीय जनता पार्टी आल्यानंतर असे कितीतरी महान व्यक्ती आहेत की जे इतिहासामध्ये लपले होते, त्या सगळ्यांना शोधून त्यांच्या जयंत्या साजऱ्या करणं, त्यांना त्यांचा इतिहास जगाच्या पुढे आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आपण जन्मशताब्दी महोत्सव साजरा करतोय. आज त्यांची जयंती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये त्यांनी आपला स्वतःचा एक वेगळा ठसा उमटवला इतिहासामध्ये. ज्या वेळेला मोगलांचं साम्राज्य आलं होतं त्यावेळेस मोगलांनी आपल्या हिंदूंची मंदिरं सगळी तोडली होती. अहिल्यादेवी होळकर राज्यकारभार हातात घेतल्यानंतर बरीचशी मंदिरं त्यांनी त्याचा जीर्णोद्धार केला. त्यात एक काशी विश्वेश्वर मंदिर हे पण एक त्यातलं आहे. अहिल्याबाई होळकर नसत्या तर काशी विश्वेश्वर मंदिर मंदिरच सापडलं नसतं तुम्हाला. तर महिलांनी कसं जगावं, आत्मनिर्भर कसं राहावं, एक जिवंत उदाहरण म्हणजे अहिल्याबाई होळकर. त्या काळी प्रथा होती, नवरा मेला होता म्हणजे स्त्रीला सती जावं लागायचं. अहिल्याबाई होळकरांचे पती जेव्हा युद्धामध्ये त्यांना मृत्यू ओढवला, त्याच्यानंतर सती जाण्याचा सगळा कार्यक्रम तयार झाला होता. अहिल्याबाई होळकर सती जायला निघाल्या होत्या, पण त्यांचे सासरे जे होते माधवराव होळकर, त्यांना दुसरा मुलगा नव्हता. त्यांनी सांगितलं अहिल्याबाईला की माझ्यानंतर हा वारस कोण पुढे चालवेल, माझा मुलगा तर वया गेला, आता तूच माझा मुलगा आहेस, तू माझी सून नाही, माझा मुलगा आहेस. सतीदाहीची प्रथा वगैरे काय समाजाला कोण द्यायची ते मी देईन. त्यावेळेस पुरुष प्रधान संस्कृती होती, स्त्रियांना एवढं काही पुढे येऊ दिलं जायचं नाही. अशा वेळी एका सुनेच्या पाठीमागे तिचा सासरा खंबीरपणे उभा राहिला की तू माझी सून नाही, माझा मुलगा आहेस तो, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, माझ्या पश्चात हा राज्यकारभार तुला सांभाळायचा. त्यांनी तिला थांबवलं, सती जायचं नाही, या जगाला काय कोण द्यायचं, कोणाला काय बोलायचं त्याला मी सामोरे जाईल. आणि मल्हारराव होळकरांच्या नंतर माई अहिल्याबाई होळकरांनी राज्यकारभार सांभाळला आणि तो इतक्या सुपीकपणे सांभाळला, इतक्या व्यवस्थित सांभाळला की त्याला तोड नाही. आपल्या हिंदूंची मंदिरं जर वाचवलीच तर त्यावेळेस सातबारा माहिती तुम्हाला? सातबारा सातबाराचा उतारा माहिती तुमचं घर तुमच्या नावावर असू दे, तो सातबाराचा उतारा कोणी दिला तुम्हाला माहिती आहे? अहिल्याबाई होळकरांची देण आहे. सातबाराचा उतारा म्हणजे अहिल्याबाई होळकरांची देण आहे. त्यांनी ही प्रथा सुरू केली होती. एका जेवढी जागा आहे त्यातल्या तेवढ्या जागेमध्ये एकोणीस झाडं लावायची, त्यापैकी बारा झाडं तुम्ही ठेवायची आणि सात झाडं सरकार देईल. आता सात बारा तयार झाला ते तेवढ्या जागेचा. आता आपण म्हणतो एक एकर जागा, तर सात बारा, तर तेवढ्या जागेमध्ये जे एकोणीस झाडं लागतील त्यापैकी बारा झाडं तुम्ही घ्यायची, सात झाडं सरकारला द्यायचे. असा तो सातबारा जन्माला आला. तो अहिल्याबाई होळकरांनी जन्माला आणलेला सातबारा. आज अजूनही तीच प्रथा चालू सातबारा म्हणून. आज आता इतक्या प्रॉपर्टी आपण घेतो, एवढी शेती घेतो, सातबारा म्हणून लावतो. सातबाराची उत्पत्ती अहिल्याबाई होळकरांची केली. ते इतकं चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. महिलांना एक वेगळी प्रेरणा शक्ती दिली आहे, एक वेगळा इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. नंतर अशा महान विभूतीचं आपण जन्मशताब्दी महोत्सव साजरा करताना गेले आठवडा झाले आम्हाला पत्रिकेमार्फत सूचना करण्यात आलेल्या होत्या. इतिहासामध्ये अशा अनेक महान व्यक्ती आहेत की ज्यांना कधी गौरवलं गेलंच नाही, पाहिजे तसा सन्मान त्यांचा झालाच नाही. मी त्या पार्टीचा म्हणून सांगत नाही, पण भारतीय जनता पार्टी आल्यानंतर असे कितीतरी महान व्यक्ती आहेत की जे इतिहासामध्ये लपले होते, त्या सगळ्यांना शोधून त्यांच्या जयंत्या साजऱ्या करणं, त्यांना त्यांचा इतिहास जगाच्या पुढे आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. असा इतिहास अहिल्याबाई होळकरांचा होता.
तो जगाच्या पुढे आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीने प्रयत्न केला. मला वाटतं त्यांची पुण्यतिथी होती त्यावेळेला महिला दिवस आणि पुण्यतिथीचे एकत्र योग साधून प्रतिष्ठा महिला मंडळातर्फे महिला दिवस होता. कर्तृत्ववान महिला म्हणून अहिल्याबाई होळकरांचं तुमच्या मिसेसने एक नाटिका सादर केली होती. एक दीड तासाची काहीतरी ती नाटिका होती. ते इतकंच आपली लोकल महिला होत्या सगळ्या त्याच्यात काम करणाऱ्या, सगळ्या लोकल महिलांनी त्यात काम केलं होतं आणि इतकी उत्कृष्ट ती नाटिका झाली होती. त्याच्यात हा सगळा इतिहास
कर्तृत्ववान महिलांचा इतिहास कर्तृत्ववान महिलांनीच मांडला होता.
विशिष्ट असं वैशिष्ट्य असं होतं त्याचं की स्टेजवरच्या कलाकार सगळ्या महिला होत्या आणि सगळ्या आपल्या भुसावळातल्या महिला होत्या. असं काही स्टेजवरच्या कोण बाहेर कोणी महिला आणि त्यांनी काम केलं असं नव्हतं. काही काही मला दिसतं इथे त्यात काम करणाऱ्या काही महिला त्या पण इथे आहेत. म्हणजे जे प्रोफेशनल कलाकार असतात ते पण कदाचित इतकं सुंदर सादरीकरण करू शकत नाही, इतकं सुंदर सादरीकरण त्या नाटिकेच्या माध्यमातून झालं आणि एक इतिहास अहिल्याबाई होळकरांचा त्यावेळेस भुसावळकरांच्या समोर आणला गेला. हा प्रयत्न अख्ख्या महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतामध्ये करण्याचा प्रयत्न झाला. महाराष्ट्रात विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण आठवडाभर अहिल्याबाई देवी होळकरांचा जन्मशताब्दी महोत्सव साजरे झाले. रॅली काढणे, त्यांच्या नावाने काही स्पर्धा घेणे, काही महिलांचे मेळावे घेणे, असे अनेक कार्यक्रम झाले. मी दोन तीन दिवसापूर्वी नाशिकला एक कार्यक्रम अटेंड केला, जालन्यालाही अटेंड केला. अनेक ठिकाणी अहिल्याबाई होळकरांचं स्मारक उभारलं जात आहे चांगलं मोठं मोठं. जिथे जिथे आता चोंडीचा उल्लेख केला संदीपने, चोंडी त्यांचं जन्मगाव. जनरली मंत्रिमंडळाची बैठक ही मुंबईत होत असते, पण अख्ख्या मंत्रिमंडळाची बैठक तिथे एक वेळा चोंडीला घेण्यात आली आणि तिथे अनेक घोषणा केल्या गेल्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या भागाचा विकास करण्यासाठी. अशा अनेक चांगल्या गोष्टी या अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दी उत्सवाच्या निमित्त करण्यात आलेल्या आहे. असा हा इतिहास, गौरवशाली इतिहास, हा प्रेरणादायी इतिहास तुमच्या सगळ्यांच्या स्मरणात राहावा. त्याच्यातून तुम्ही प्रेरणा घ्यावी आणि महिलांनी आता बहुतांशी लग्न झालेल्या महिला आहेत, त्यांचे नवरे आहेत, पण ज्या महिला विधवा आहेत त्यांना बळ देण्याचं काम कसं करायचं त्याची ही प्रेरणा स्रोत अहिल्याबाई होळकर. की माझा नवरा गेला म्हणून मी चूप बसणार नाही, नवरा गेला म्हणून काय झालं, राज्यकारभारही सांभाळू शकते, तशी घर सांभाळू शकते मी.
कर्तृत्ववान महिला खरंच आता कंपॅरिझन केलं, आई वडील जर वडील वारले तर आजही महिला सक्षमपणे घर सांभाळते. आई करेल तर तिच्या मुलांना ते भुकेलं राहू देणार नाही. कोणाची धुनी भांडी करेल, काय करेल ते करेल, पण ती आपल्या मुलांना कधीच भुकेलं राहू देत नाही. एक वेळ माणूस म्हणजे वडील चांगला असला तर ठीक आहे, कोणाकडे असू दे, पण काय असं खरं नसतं माणसाचं, दुसरं लग्न करून मोकळा. पण आई अशी असते की ती आपल्या मुलाला चांगलं संगोपन करते आणि चांगला पाळण्याचा प्रयत्न करते. पण हा जो इतिहास आहे, प्रेरणा आहे, ही अशा महिलांकडनं मिळते, म्हणजे अशा इतिहास असलेल्या व्यक्तींकडनं मिळत असते. आता ते जन्मशताब्दी महोत्सव आहे, आज त्यांचा जयंती पण आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत मेवाड़ धरा का राजा। यो शेर।
तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.